नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण सिंपल गोल गळा कशा प्रकारे स्टिच करायचा ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इथे मी बॅक पार्ट ची कटिंग करून घेतलेली आहे, त्यावरती आपण इथे गळा कटिंग करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी येथे गळा उंची घेतलेली आहे दहा इंच, गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंच. अशा प्रकारे आपण येथे एक बॉक्स तयार करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण गोल राऊंड मध्ये गळ्याचा शेप देणार आहोत. गोल राऊंड मध्ये आपण इथे शेप देऊन कटिंग करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सिंपल गोल गळा कटिंग केलेला आहे. त्यानंतर आपण आता मेन फॅब्रिकवर त्यानंतर आपण येथे सुईच्या साईडनी मेन फॅब्रिक आणि वरच्या साईडनी अस्तर अशा प्रकारे टाकून आपण येथे स्टिच करणार आहोत. त्यासाठी व्यवस्थित आपण अस्तर व्यवस्थित ठेवून त्यानंतर आपण यावरती टाचण्या बसवून घेणार टाचण्या लावून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला स्टिच करताना कपडा इकडे तिकडे सरकणार नाही आणि शिवायलाही आपल्याला त्रास होणार नाही, फिनिशिंग खूप छान येईल. अशा प्रकारे आपण सर्व साईडनी व्यवस्थित पिना अशा लावून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण गोल राऊंड मध्ये येथे स्टिच करून घेणार आहोत. गोल राऊंड मध्ये आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचे आहे.
येथे आपण सर्व पिना काढून घेतलेल्या आहेत. स्टिच केल्याच्या नंतर आपण इथे सर्व पिना काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे गोल राऊंडमध्ये कट कटिंग करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला इथे व्यवस्थित छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत गोल राऊंडमध्ये. शेप आपला व्यवस्थित येतो. अशा प्रकारे आपण येथे अस्तर पलटून घेणार आहोत. अस्तर आतल्या साईडनी घालणार आहोत. त्यानंतर आपण येथे येथे आपण अस्तरवरती एक टीप मारून घेणार आहोत. त्यानंतर आपण येथे वरच्या साईडनी एकदम साईडला अशी एक टीप मारून घेणार आहोत. येथे वर्कचं ब्लाउज असल्यामुळे मी इथे टीप मारत आहे.
त्यानंतर आपण इथे सर्व साईडनी अस्तर जॉईंट करून घेणार आहोत. त्यानंतर आपण बॅक पार्टला इथे डाच मारून घेणार आहोत.
त्यानंतर आपण येथे दीड इंचाची एक पट्टी तयार केलेली आहे. ती पट्टी आपण बॅक साईडने पट्टी जोडून घेणार आहोत. त्यानंतर आपण येथे पट्टी जोडून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपला सिंपल गोल गळा ब्लाऊज स्टिचिंग झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.